panhala तालुक्यातील माले इथं बनावट दागिने विकणाऱ्या दोन महिलांना कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही घटना पाच मे रोजी घडली आहे. या महिलांना पुढील तपासासाठी पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांनी अशा प्रकारचे यापूर्वी काही गुन्हे केले आहेत का याबाबतचा तपास सुरू आहे. सोमवारी दुपारी panhala तालुक्यातील माले इथल्या चौगुले गल्लीमध्ये दोन चोरट्या महिला सावज शोधत फिरत होत्या. चौगुले गल्लीमधील रुपाली मारुती पाटील या बेचाळीस वर्षीय महिलेला हेरून सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील पन्नास वर्षीय जागृती दीपक पवार आणि वाळवा तालुक्यातील तुजारपूर इथल्या पंचावन्न वर्षीय जया काळे या दोघींनी त्यांच्याकडे असलेला तीन तोळे वजनाचा खोटा राणीहार रुपाली पाटील यांना विकण्याचा प्रयत्न केला. रुपाली पाटील यांना याबाबत शंका आल्यानं त्यांनी घरच्यांच्या मार्फत कोडोली पोलिसांना माहिती देऊन त्या महिलांना पोलिसांच्या ताब्यात दिलं. या दोघींची यापूर्वी गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, त्यांनी अशा प्रकारचे काही गुन्हे यापूर्वी केले आहेत का याबाबतचा तपास आता कोडोली पोलीस करतायत. अशा प्रकारे एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून कमी किमतीच्या लोभापायी एखादी वस्तू किंवा दागिने खरेदी केल्यानं फसवणूक होऊ शकते, त्यामुळे सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे.